विवाहितेचा हुंड्यासाठी छळ केल्याबद्दल चंद्रकांत मगरूमखाने यांच्यासह सासरकडील 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 29 नोव्हेंबर 2022 ते 30 जून 2024च्या दरम्यान निराळे वस्ती मुरारजी पेठ इथं पती मल्लिकार्जुन मगरूमखाने, सासरे चंद्रकांत मगरूमखाने, सासू संगीता मगरूमखाने, दीर सागर, सर्व राहणार निराळे वस्ती महादेव गल्ली मुरारजी पेठ सोलापूर आणि नणंद तेजस्विनी राहणार विजयपूर कर्नाटक यांनी रोहिणी मल्लिकार्जुन मगरूमखाने वय 21 यांना तुझ्या पोटात वाढलेलं मूल कोणाचं आहे, तू काळी आहेस, तू आमच्या घरात आल्यापासून आमच्यात भांडणं सुरू झाली आहेत, मला चप्पल विक्रीसाठी भांडवलाची गरज आहे, तू तुझ्या आई आणि भावांकडून 2 लाख रुपये घेऊन येण्यास सांगितलं होतं, तू आमचं सांगितल्याप्रमाणे ऐकत नाहीस, तुला माहेरून 2 लाख रुपये घेऊन ये म्हणून सांगितलं होतं, तुझी आमच्याकडं नांदण्याची लायकी नाही, तू माहेरीच राहा, तुला आम्ही नांदण्यास सासरी आणणार नाही असं म्हणून मानसिक शारीरिक त्रास देऊन जाच हाट केला म्हणून पती मल्लिकार्जुन मगरूमखाने, सासरे चंद्रकांत मगरूमखाने, सासू संगीता मगरूमखाने, दीर सागर, नणंद तेजस्विनी यांच्यावर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत रोहिणी मगरूमखाने यांनी फिर्याद दिली. अधिक तपास पोलीस नाईक कामूर्ती हे करतायत.